नमस्कार, माझं नाव आहे पूनम नागनाथ कृषी. आज आम्ही धन व ऋण संख्यांची बेरीज शिकणार आहोत. माझ्यासोबत आहे वैभवी, खुशी, सम्यक व वेदांत. यांच्या मदतीने मी धन व ऋण संख्यांची बेरीज शिकणार आहोत. लाल आहे ऋण, निळा आहे धन. सर्वात पहिले आपल्याला वैभवी ऋण संख्या टाकून दाखवेल.
1, 2, 3, 4, 5.
हे किती आहे?
5 धन, 5 ऋण.
धनसंख्या सम्यक टाकून दाखवेल.
1, 2, 3, 4.
किती आहे?
धन 4.
एक ऋण, एक धन, एक ऋण, एक धन, एक ऋण, एक धन, एक ऋण, एक धन, उराला एक ऋण. याचे उत्तर ऋण एक आहे.